अण्णांनी वकिलांकडून पैसे घेतले आहेत, अण्णा संघाचे एजंट आहेत असा आरोप राष्ट्रवादीचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी केला होता. त्यावर आक्रमक होत राळेगणवासियांनी राष्ट्रवादीच्या सर्वच नेत्यांना राळेगणसिद्धीमध्ये प्रवेशबंदी केली. मात्र या वादावर आता अजित पवारांनी पडदा टाकण्याचा प्रयत्न केलाय. त्यासाठी नगरमधील सभेतून अण्णांची दिलगिरी व्यक्त करत ही पक्षाची अधिकृत भूमिका नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. अजित पवारांनी या प्रकरणी आता दिलगिरी व्यक्त केलेली आहे.
आमच्या प्रवक्त्यांनी ते काही स्टेटमेंट केलं असं माझ्याही वाचनात आलं. वास्तविक अशा प्रकारचं स्टेटमेंट करण्याचं काही कारण नव्हतं. अण्णा हजारे एक समाजसेवक म्हणून त्यांची प्रतिमा देश पातळीवर, राज्य पातळीवर आहे. आम्हालाही त्यांच्याबद्दल आदर आहे, सर्वांनाच त्यांच्याबद्दल आदराचं स्थान आहे आणि ते जे काही बोललं गेलेलं असेल त्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करतो. हा विषय आम्हाला अजिबात ताणायचा नाही. कधी कधी एखादी गोष्ट एखाद्या व्यक्तीकडनं चुकली म्हणजे पक्षाचं ते मत आहे असं समजण्याचं अजिबात त्या ठिकाणी कारण नाही.
अण्णा संघाचे एजंट असल्याचा राष्ट्रवादीने आरोप केला होता. मात्र या सर्वावर आता अजित पवारांनी पडदा टाकण्याचा प्रयत्न केला असून त्यांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. दुसरीकडे आपण बघतोय की आज अण्णांच्या उपोषणाचा चौथा दिवस असला तरी सरकारकडून कोणीही त्यांच्या भेटीला आलेलं नाहीये. पंतप्रधानांकडून फक्त त्यांना एक वाक्याचं पत्र आल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. दरम्यान जर आपलं काही बरं वाईट झालं तर त्याला सर्वस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी जबाबदार असतील असं अण्णांनी स्पष्ट केलेलं आहे. आपण बघतोय की पंतप्रधानांकडून फक्त एक वाक्याचं पत्र त्यांना आता आलेलं आहे. अधिक माहिती आपण घेणार आहोत आमचे प्रतिनिधी अमोल कविटकर यांच्याकडून. अमोल, आपण बघतोय की आता राळेगणसिद्धीमध्ये आपल्याला सगळं ग्रामस्थ जे आहेत ते आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. दुसरीकडे अण्णांनी सुद्धा आता स्पष्ट केलेलं आहे की जर माझं काही बरं वाईट झालं तर त्याला सर्वस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी जबाबदार असतील. आता राळेगणसिद्धीमध्ये नेमकं काय घडतंय?
त्यावर सुद्धा म्हणजे न काम करता सुद्धा बँकेत खाते उघडून पैसे मिळवतात.
नक्कीच ग्रामस्थ स्वाभाविकपणे आक्रमक आहेत, कारण अण्णांचं वय लक्षात घेता अण्णांना पूर्वीसारखं शरीर साथ देत नाहीये.
इतकंच नाही तर मेलेली माणसं सुद्धा त्या प्रश्नावर काम करताना दिसतात.
त्यामुळेच डॉक्टरांनी सुरुवातीला सांगितलेलं होतं की दोन ते तीन दिवस जे आहे ते अण्णांचं शरीर जे आहे ते उपोषणासाठी तग धरू शकेल, त्यानंतर धोका जो आहे तो प्रकृतीला निर्माण होऊ शकतो.
प्रति महिन्यात सुद्धा ते पैसे येतात. परंतु हा भ्रष्टाचार इतका भयंकर फोफाळलेला आहे. अण्णांच्या मनाला ते फार दुःख होतं आणि म्हणून त्यांनी या देशात म्हणजे आपलं
आणि त्या दृष्टीने आता डॉक्टरांची चिंता वाढायला लागलेली आहे, कारण आता बहात्तर तासांपेक्षा जास्त कालावधी उपोषणाला झालेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि जवळपास साडेतीन किलोपेक्षा जास्त वजन अण्णांचं घटलेलं आहे.
लोकपाल आणि लोकायुक्त स्थापन केला पाहिजे, म्हणजे या भ्रष्टाचाराला आळा बसल अशी मानसिकता आहे.
रक्तदाब सुद्धा कमी अधिक होतोय, त्यामुळे डॉक्टरांची चिंता वाढली.
परंतु या देशात वेगळंच घडते. रोज पेपरावर केंद्रातून घोषणा होतात, परंतु ते खाली अंमलबजावणी येत नाही.
मात्र दुसरीकडे अण्णा आपल्या उपोषणावरती ठाम आहेत. आणि दुसरी आणखीन एक महत्त्वाची बाब म्हणजे गावकरी जे आहेत ते अण्णांसोबत या लढ्यामध्ये सहभागी आहेत.
आणि अण्णाचं जे आता त्यांनी शेतकऱ्याचा प्रश्न सुद्धा हातात घेतला आहे.
आता गावातील महिला असतील, विद्यार्थिनी असतील, हे सगळेजण या लढ्यामध्ये सहभागी झालेले आहेत.
शेतकऱ्याच्या मालाला दीडपट भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्याला पेन्शन मिळाली पाहिजे, या दृष्टीने सुद्धा त्यांनी त्यांच्या कार्यक्रमात प्रमुख विषय घेतलाय.
आणि प्रामुख्यानं रास्ता रोको जो आहे तो केला जातोय, कारण सरकार जे आहे ते फारसं गांभीर्यानं घेत नाही अशा प्रकारचा आरोप जो आहे तो सुरुवातीपासून ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात येत होता.
तर आता एक तुम्हाला छोटीशी गोष्ट सांगतो का या देशात एक शेतीतज्ञ होता आणि त्या शेतीतज्ञांनी बोलावलं.
त्यामुळे जे आहे ते ग्रामस्थ आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतात.
आणि
याच ठिकाणी नवाब मलिक यांचा पुतळा जाळण्यात आलेला होता.
तालुक्यापर्यंत सगळे परिषद बोलावली आणि त्या परिषदेमध्ये त्यांनी सुरुवात केली का अरे रिक्षावाले हो, उभं राहा, तुमचं काय परिस्थिती, तुम्हाला भागतं का, तुम्हाला डबा मिळाला का?
आपल्यासोबत गावचे उपसरपंच आहेत लाभेश आवटी. तुम्ही आक्रमक होताय, सरकार प्रतिसाद देत नाहीये, काय नेमकी आताची स्थिती आहे, काय नेमकं सांगा?
आम्ही सुरुवातीला अण्णांना उपोषण मागे घ्या असा आग्रह करत होतो.
तो सुद्धा आमच्या हातात आला.
अण्णांची तब्येत पाहून राळेगणसिद्धीसाठी आदरणीय अण्णा आमचे दैवत आहे, ते महत्वाचे आहेत. परंतु आज आता आम्ही या निर्णयाला पोहोचलोय का अण्णा त्यांच्या मागण्या मंजूर झाल्याशिवाय उपोषण मागे घेणार नाहीत आणि आम्ही आता त्या मागण्या मंजूर केल्याशिवाय राहणार नाही.
डाळिंबावाल्यांनी सुद्धा परिस्थिती आणि आपल्या शेतीच्या तरी त्यांनी सांगितलं आम्ही सगळे आहोत, त्यामुळे कर्ज बाजारीपणा वाढलाय, तेव्हा त्याच्यातून मार्ग काढला पाहिजे.
आणि जर सरकार याच्याकडे दुर्लक्षच करत असेल, ते स्वतःला सेवक म्हणून जनतेची इतकी हालापेष्टा, अण्णांची जर सहनशक्तीचा अंत पाहणार असेल तर आता गाव पेटल्याशिवाय राहणार नाही.
तेव्हा त्या परिषदेत तो
आम्ही
अण्णांनी जवळपास पस्तीस पत्र पाठवली होती, त्यातला दुसरा रिप्लाय आलाय तोही एकाच ओळीचा आहे की आपलं पत्र मिळालं शुभेच्छांसहित.
त्यांनी उभा राहा. तेव्हा त्याच्यातला एक उठला आणि त्यांनी सांगितलं मला शेती तेव्हा सगळे त्यांच्या
नाही, ते एक त्यांना गर्विष्ठपणा आहे. ते फक्त सांगताना सेवक सांगतात, वागताना गर्विष्ठपणाने वागतायत.
तुला
त्यांना एक जाण नाही की हे जे सरकार आलं हे आपल्यासहित सर्वजण देश जाणतो का याला अण्णा कारणीभूत आहेत.
काय परवडते
नक्कीच हे जे सरकार आलं त्या सरकार येण्यामध्ये अण्णांचा वाटा आहे अशा प्रकारचा दावा गावकऱ्यांचा आहे.
आणि मी माझी नवरा
मात्र ज्या पद्धतीनं सरकारकडून प्रतिसाद मिळत नाहीये त्यामुळे स्वाभाविकपणे गावकरी जे आहेत ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतात.
अगदी खरे, सरकारकडून प्रतिसाद मिळताना आपल्याला पाहायला मिळत नाही.
आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे.
अण्णांच्या उपोषणाचा चौथा दिवस जरी असला तरी सरकारकडून कोणी त्यांच्या भेटीला गेलेलं नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अण्णांच्या मागण्या पूर्ण केल्याशिवाय आम्ही राहणार नाही असं सुद्धा आता ग्रामस्थ बोलताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. धन्यवाद अमोल दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. दिवसभर याचे सर्व अपडेट्स आम्ही पुढे तुमच्याकडून असेच घेत राहणार आहोत.